साप आहे, त्याला आपण काळजी घेऊन पकडलेलं आहे आणि त्याला आपण थोड्याच वेळात.
मंजूरदादा हुसेन ना, बघा यांनी मला कॉल केलेला होता. तर बघा आपण हे कॅरेट बघताय, खूप असे कॅरेट आहे. आपण पूर्णपणे बाजूला केल्यानंतर बघा साप आपल्याला इथं दिसलेला आहे. बघा आपण जवळून बघू शकता, दुपारचं खूप ऊन आहे, तरी बघा फटीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे दिसणार नाही, पण तरी बघा काजलताई योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
ते कॅरेट हलवा ना पहिली पटकन दोन जण. मग काय
कॅरेट इकडे घाला.
ते बा, ते बा, दिसलं का? बस का? दोन झाली का जागा पाहिजे? एकच आहे बा.
धरलेला आहे ना?
हो, धरलेला आहे.
तर बघा आपण जो बघताय इंडियन रॅट स्नेक, बघा काजलताईंनी योग्य अशी काळजी घेऊन बघा खूप कॅरेट होते, कॅरेटमधून योग्य प्रकारे काढलेला आहे.
आपण बघतोय तो धामण जातीचा साप आहे, त्याला आपण काळजी घेऊन पकडलेला आहे आणि त्याला आपण थोड्याच वेळात करू. Please like, share and subscribe. Thank you, धन्यवाद. बघा हे खूप मोठे जंगल आहे, आपण या जंगलामध्ये हा साप सोडून देणार आहेत. Please like, share, subscriber. Thank you.